मोदी आणि
च्या काळात आले. Latur मधल्या जागांचे भाव वाढले ते विलासरावजींच्या काळात वाढले. Latur मधली लहान लहान लेकरं, Latur मधली मुलं माणसं कोंबड्यानं बांग दिल्यावर उठत नाही, दूधवाल्याची हाक ऐकून उठत नाहीत, पेपरवाल्याची आरोळी ऐकून उठत नाहीत. Latur मधली लहान लहान लेकरं ट्युशन आणि क्लासेसच्या सायकलच्या घंटीचा आवाज ऐकून उठतात. हे Latur ला एज्युकेशन हब बनवलं ते विलासरावजींनी बनवलं. Latur मधल्या वेगवेगळे जे युनिट होते, अगदी पॉलिटेक्निकचं युनिट असेल, ॲग्रिकल्चरलचं युनिट असेल, हे सगळे युनिट विलासरावजींच्या काळात आले. शंकी होती. भाई और बहनों, मैं आपको विश्वास दिलाता हूं, जब हमारी पार्टी सत्ता में आएगी, हर साल दो करोड़ बेरोजगारों को रोजगार दिलाएंगे. कहाँ है रोजगार? नोकऱ्या कुठे आहेत आमच्या? अरे आमचे नोकऱ्या नाहीत, आमचे उद्योगधंदे नाहीत. स्टार्टअप इंडिया आणि मेक इन इंडियाचा नुसतंच गाजर दाखवलं, पण आता आम्ही स्टार्टअप इंडियासाठी लोन मागायचं म्हणलं तर बँक म्हणते तारण दाखवा. अरे आमच्याकडे जर तारण द्यायला असतं तर बँकेला लोणी लावायला कशाला आलो असतो आम्ही? आम्ही बँकेला लोणी लावतोय कारण आमच्याकडे तारण द्यायला नाही ना काही. कोरडवाहू एरिया आहे आमचा. राजे हो.